नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. यंदा बावीस सप्टेंबरपासून नवरात्राची सुरुवात होते आहे आणि नवरात्रीच्या नऊ दिवसात नऊ रंग कोणते आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये त्या त्या रंगाच्या साड्या किंवा त्या त्या रंगाचे कपडे घालून महिला वर्ग सगळीकडे वावरताना दिसतो. देवीच्या मंदिरात सुद्धा देवीला सुद्धा वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसवल्या जातात. चला तर मग बघूया यंदा कोणत्या तारखेला कोणत्या रंगाची साडी घालायची आहे. बावीस तारखेपासून नवरात्राची सुरुवात होते आहे आणि ती सोमवारी होते, म्हणून बावीस तारखेला सोमवारी असणार आहे पांढरा रंग. तेवीस सप्टेंबरला मंगळवारी असणार आहे लाल रंग. चोवीस सप्टेंबरला बुधवारी असणार आहे निळा रंग. पंचवीस सप्टेंबरला गुरुवारी असणार आहे पिवळा रंग. सव्वीस सप्टेंबरला शुक्रवारी असणार आहे हिरवा रंग. सत्तावीस सप्टेंबरला शनिवारी असणार आहे राखाडी रंग. अठ्ठावीस सप्टेंबरला रविवारी असणार आहे केशरी रंग. एकोणतीस सप्टेंबरला सोमवारी असणार आहे मोरपंखी रंग आणि तीस सप्टेंबरला मंगळवारी असणार आहे गुलाबी रंग. तर मंडळी, हे असणार आहेत या वर्षीचे नवरात्रीचे नऊ रंग. आणि तुम्हाला माहिती का, यंदाचे जे नवरात्र आहे ते सोमवारी सुरू होत आहे आणि जेव्हा नवरात्र सोमवारी सुरू होतं तेव्हा देवीचं आगमन हत्तीवरून होत होत असतं. जेव्हा जेव्हा देवी हत्तीवरून येते तेव्हा तेव्हा ते खूप शुभ मानलं जातं. म्हणजे येणारं वर्ष आपल्यासाठी भरभराटीचं आणि सुखसमृद्धीचं असणार आहे असा त्यामागे संकेत असतो. जेव्हा जेव्हा देवी हत्तीवरून येते त्या वर्षी चांगला पाऊस पडून शेतात भरभराट होणार, धनधान्याची देशात वाढ होणार, दुधाचं उत्पादन वाढणार, त्याचबरोबर पूर्ण वर्षात संपूर्ण देशात सुख समृद्धी पसरणार असा संकेत देवी हत्तीवरून येताना घेऊन येत असते. शरद ऋतूत अश्विन महिन्याच्या प्रतिपदेपासून नवमीपर्यंत आई जगदंबेने महिषासूर नावाच्या राक्षसाशी घनघोर युद्ध केलं आणि त्याचा दारुण पराभव करून दहाव्या दिवशी विजयश्री मिळवली, म्हणून विजयादशमी साजरी केली जाते आणि नवरात्र उत्सव साजरा केला जातो. हा नवरात्र उत्सव म्हणजे भक्तीचा जागर असतो, उत्साहाचं वातावरण असतं. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये जेवढी करता येईल तेवढी देवीची सेवा, आराधना, उपासना करावी आणि आई जगदंबेची सेवा करून पुण्यपत्रात पाडून घ्यावं. आई जगदंबा शाक्ता साक्षात शक्ती स्वरूप आहे, त्यामुळे ती ऊर्जा आपल्याला तिची उपासना करताना जाणवते. त्या ऊर्जेचा अनुभवसुद्धा तिची उपासना आणि तिची भक्ती करताना येतोच. यंदाचा घटस्थापनेचा शुभ मुहूर्त असणार आहे बावीस सप्टेंबरला सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांपासून ते ते सकाळी आठ वाजून सहा मिनिटांपर्यंत. अभिजित मुहूर्त ज्याला म्हटलं जातं तो असणार आहे सकाळी अकरा वाजून एकोणपन्नास मिनिटांपासून ते दुपारी बारा वाजून अडोतीस मिनिटांपर्यंत. या दोन्ही वेळांमध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. धन्यवाद.